सत्तेत बसलेल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला या स्वच्छतेबाबत तक्रार करायला लागते आणि त्यासाठी महिला आघाडीच्या hirkarni आगारांना भेट देऊन तक्रारी करतात. यासारखं दुसरं दुर्दैव ते काय असेल?
नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
मित्रांनो, hirkarni ही उपाधी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आहे एका शेतकऱ्याच्या पत्नीला आणि ही उपाधी देण्यामागचं कारण तिचं धाडस आणि मातृत्वाच्या प्रेमामुळे, म्हणजे तिचं मातृत्व आणि त्याच्यावरचं प्रेम यामुळे तिला ही उपाधी दिली. महाराष्ट्रात एक आदर्श स्त्री म्हणून hirkarni ओळखली जाते आणि तिची कथा आजही प्रेरणादायक मानली जाते. अशा उपाधीला शौचालयाला hirkarni कक्ष नाव देऊन आपण अपमान तर करत नाही ना? कारण आजकाल कशाला काय नाव द्यावी हेच बहुधा आपण विसरलेलो आहोत. स्क्रीनवर आपण बघू शकता hirkarni कक्ष करमाळा आगार इथला आहे. बर, ह्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं झालं तर या hirkarni कक्षाला, ज्याला आपण मातृत्वाचं प्रतीक म्हणतो, शौर्यवान म्हणतो, अशा या सर्व हिरकणींचं नाव आपण जेव्हा एखाद्या शौचालयाला देतो आणि त्या शौचालयाच्या बाजूला जे आपण व्हिडिओमध्ये बघू शकता इतकं असंख्य घाण, कचरा, नको त्या वस्तू टाकलेल्या आपल्याला तिथं दिसतायत, कुत्रे डुकरं फिरताना दिसतायत. मग अशा अस्वच्छ एरियात असलेल्या कक्षाला आपण hirkarni कक्ष म्हणतोय म्हणजे आपण त्या उपाधीचा अपमान करतोय असं मला तरी वाटतं. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, हा अपमान नाही का? ज्या शौर्यासाठी, ज्या मातृत्वाच्या प्रेमासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी उपाधी दिली, ती उपाधी आजूबाजूला घाण असलेल्या आणि गलिच्छ असलेल्या शौचालयात हे नाव देणं कितपत योग्य आहे? आपल्याला काय वाटतं? बर, अशा घाणीच्या एरियामध्ये जर शौचालयाच्या बाजूला इतकी घाण जर साचत असेल तर आगारातले व्यवस्थापक काय करतात? फक्त पगार घेणं आणि गाड्या कुठल्या आल्या गेल्या एवढंच बघणं यांचं काम आहे का? या बाकीच्या गोष्टी, आपला आगार स्वच्छ असणं हे काम नाही का? दुसरी गोष्ट, साफसफाई कर्मचारी जे आहेत आगारातले हे काय करतात? इकडचा कचरा उचलून इकडे टाकणं हे आहे का? हिरकणींना लागणाऱ्या गोष्टी जसं सॅनिटरी नॅपकिनचं मशीन्स असेल, स्वच्छता असेल, पाणी व्यवस्था असेल, सुरक्षता असेल, या गोष्टी याच्या दूर दूरपर्यंत कोणी दिसत नाहीये. ठेवलेल्या असतील असं वाटत नाही, कारण इतकी घाण परिस्थितीमध्ये कुठला सुरक्षा रक्षक तिथं उभा राहील हे एक नवल आहे. एसी मध्ये बसून pratapsarnaik साहेबांना आणि एसीच्या गाडीतून आगारांना भेटी न देता इतरत्र फिरणाऱ्या प्रताप सरनाईकांना या गोष्टीची लाज वाटत नाही, हे खरं दुर्दैव आहे. खरं तर लाज वाटायला हवी. मित्रांनो, हे सगळं जे आम्ही दाखवलेलं आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या आणि आम्हाला सांगा की आपलं मत काय आहे. सोबतच आमचं YouTube channel subscribe करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून एसीत बसलेल्या प्रताप सरनाईकांना या आगारातली आणि ज्याला एवढं मोठं hirkarni कक्ष नाव दिलंय त्या नावाला आणि त्याच्या आजूबाजूला असलेल्या कचऱ्याला पाहून लाज वाटली पाहिजे आणि साफसफाई स्वतः उभं राहून त्यांनी करून घेतली पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इतकेच, परत भेटू नवीन विषयासह. मित्रांनो, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या लोकांना स्थानकात जाऊन तक्रार करावी लागते आणि सत्तेत बसलेल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला या स्वच्छतेबाबत तक्रार करायला लागते आणि त्यासाठी महिला आघाडीच्या hirkarni आगारांना भेट देऊन तक्रारी करतात. यासारखं दुसरं दुर्दैव ते काय असेल, आपण स्वतःच विचार करा आणि आम्हाला सांगा.
सन्मान महाराष्ट्राचा तो जागा, मनात असो अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.